jogeshwariमध्ये इमारतीला भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन दलाकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही दृश्य आपण पाहतोय मुंबईच्या जोगेश्वरीमधली ही दृश्य आहेत. मुंबईच्या जोगेश्वरीमध्ये असलेली ही उंच अशी इमारत आहे. खरं तर व्यावसायिक स्वरूपाची ही इमारत असल्याचं समजतंय आणि या इमारतीला भीषण आग लागलेली आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न हे अग्निशमन दलाकडून सुरू आहेत. अगदी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. दृश्य आपण पाहू शकतो. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो कशा प्रकारे हे प्रयत्न सुरू आहेत. तर क्रेनच्या सहाय्यानं अग्निशमन दलाचे जवान हे त्या मजल्यापर्यंत पोहोचलेत ज्या मजल्यावर ही आग लागलेली आहे आणि त्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे, त्या आगीला विझवण्याचे प्रयत्न हे या अग्निशमन दलाच्या जवानांकडून सुरू आहेत. दोन दृश्य आपण पाहतोय, एकीकडे सुरू असलेले प्रयत्न आणि दुसरीकडे या इमारतीमध्ये अडकलेल्या सर्वसामान्यांचा जीव कशा प्रकारे कासावीस होतोय, आपल्याला काही मदत मिळू शकते का हे पाहण्यासाठी म्हणून ते सर्वात उंच माळ्याच्या खिडकीपर्यंत आलेले आहेत. त्याची सुद्धा दृश्य आपण पाहतोय, कारण अर्थात इतकी मोठी आग लागलेली आहे, भीषण आग लागलेली आहे, त्यामुळे आपला जीव कशा प्रकारे वाचेल याचा प्रयत्न हे या इमारतीमध्ये अडकलेले नागरिक करतायत. आतापर्यंत तरी कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची दिलासादायक माहिती समोर आली आहे. तर ही आग नेमकी कशामुळे लागली तेही आतापर्यंत स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. मात्र ही आग भीषण आहे. ही आग मोठ्या इमारतीला लागली आहे, त्यातल्या एका मजल्याला ही आग लागली आणि त्यानंतर ही आग वाढत गेली. त्यामुळे या आगीची दाहकता, या आगीची भीषणता, या आगीचं गांभीर्य हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी सुशांत पाटील. सुशांत,
विक्रांत, नक्कीच आत्ताच आपल्याला माहिती पडलेली आहे की मुंबईच्या jogeshwari पश्चिम भागात JMSG business centre इथे भीषण आग लागली आहे. अग्निशमन दलाचे जवानही घटनास्थळी पोहोचलेले आहेत. मात्र अनेक ठिकाणी आगीचे सत्र सुरूच आहे गेले 4-5 दिवस. मात्र आता ही कमर्शियल इमारत असल्या कारणाने काही लोक आहेत तिथे. आज सुट्टीचा दिवस नसून आज वर्किंग डे असल्याकारणाने आणि तिथे काही लोक अडकल्याची भीती आहे. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांकडून त्यांना शर्थीचे प्रयत्न आग विझवण्याचे सुरू आहेत, तसेच रेस्क्यू करण्याचे सुरू आहेत. मात्र ही आगीचं कारण अद्याप कळलेलं नसून पण जी शक्यता वर्तवण्यात येते ती याची तर शॉर्ट सर्किट असण्याची शक्यता आहे, कारण फटाक्यांचे किंवा इतर कमर्शियल असल्यामुळे शक्यता नाहीये आणि त्यातच ही आग लेवल 2 किंवा त्याहून अधिक असण्याची शक्यता आहे. विक्रांत,
बरं, साधारण किती वेळापूर्वी ही आग लागली होती या संदर्भातले काही तपशील समोर येत आहेत का? आतापर्यंत अधिकृत अशी माहिती अग्निशमन दलाकडून देण्यात आली आहे का सुशांत?
ह्या अग्निशमन दलाकडून आता फक्त आग विझवण्याबाबत आणि रेस्क्यू करण्याबाबतच प्रयत्न सुरू असल्याकारणाने अद्याप त्यांच्याकडून प्राथमिक तरी अजून काही अद्याप माहिती मिळाली नाही. मात्र ही आग लागलेल्या जवळपास अर्धा पाऊण तास झाल्याचं कळतंय आणि ही आग पसरू नये याची दखल मात्र अग्निशमन दलाकडून घेण्यात येत आहे. आणि तसंच ही कमर्शियल इमारत असल्यामुळे आपण इमारती पाहिले तर क्रेनच्या साहाय्याने ते वरपर्यंत पोहोचून ते फवारे मारण्याचे काम सुरू आहे आणि जी 4 माळे होरपळले तेही आटोक्यात आणण्याचा प्रयत्न अग्निशमन दलाकडून सुरू आहेत.
बरं, धन्यवाद सुशांत या सगळ्या माहितीसाठी. हे दृश्य आपण पाहतोय पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर. मुंबईच्या पश्चिम उपनगरात असलेल्या जोगेश्वरी परिसरामध्ये जोगेश्वरीच्या पश्चिमेत असलेल्या JMS business centre नावाच्या या इमारतीला आग लागली आहे. इमारतीच्या एका मजल्याला आग लागली, त्यानंतर ही आग वाढत गेली, त्या मजल्याच्या वर असलेल्या मजल्यांना सुद्धा आग लागत गेली आणि त्यामुळं आता या आगीची भीषणता आपल्याला लक्षात येऊ शकते, दाहकता लक्षात येऊ शकते. आणि या इमारतीमध्ये काही जण अडकलेले सुद्धा आहेत, ते आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यासाठीची दृश्य सुद्धा आपण पाहतोय. सर्वात उंच मजल्यावरून सुद्धा खिडकीतून बाहेर वाकून ते पाहण्याचा प्रयत्न करतायत की आपल्याला कोणती मदत मिळतेय का, आपल्याला कोणती मदत मिळू शकते का, अग्निशमन दलाचे जवान आपल्यापर्यंत पोहोचू शकतायत का, आपला जीव नेमका कशा प्रकारे वाचेल, यासाठी म्हणून हे सारे जण कासावीस झालेले आहेत आणि त्याची लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. मुंबईच्या जोगेश्वरी पश्चिमेत असलेल्या JMS business centre या इमारतीच्या एका मजल्याला आग लागली, त्यानंतर ही आग वरच्या आणखी मजल्यांना लागत गेली आणि त्यामुळं आता अग्निशमन दलाचे जवान सुद्धा या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न करतायत. खरं तर या आगीची दाहकता वाढत चालली आहे, या आगीमुळे पसरणारे धुराचे लोट वाढत चाललेले आहेत आणि त्यामुळे या इमारतीमध्ये अडकलेल्या काही जणांचा जीव हा आणखी कासावीस होतोय. आतापर्यंत तरी कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची दिलासादायक माहिती सध्या समोर येते. मात्र मुंबईच्या जोगेश्वरी पश्चिमेत असलेल्या या इमारतीला लागलेली ही आग, त्यामुळे पसरत असलेले धुराचे लोट, हे सगळं पाहता या आगीची दाहकता, भीषणता आपल्याला लक्षात येते. ही नवी दृश्य आहेत, ताजी दृश्य आहेत. ज्या मजल्यावर आग लागली होती त्या मजल्यावर आता काहीच शिल्लक राहिलेलं नसल्याची ही दृश्य आता समोर येत आहेत. अग्निशमन दलाकडून अगदी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दलाचे जवान हे आपला जीव धोक्यात घालून ही आग नियंत्रणात आणण्यासाठी, ही आग विझवण्यासाठी म्हणून प्रयत्न करतायत. ही सुद्धा दृश्य आपण पाहू शकतो कशा प्रकारे ही अतिशय उंच अशी इमारत आहे आणि या इमारतीला आग लागलेली आहे. या इमारतीच्या एका मजल्यावर आधी आग लागली आणि त्यानंतर ही आग वर वाढत गेली. आता ही आग नियंत्रणात आणण्यासाठी म्हणून अग्निशमन दलाचे जवान हे प्रयत्न करतायत. अग्निशमन दलाच्या जवानांकडून क्रेनच्या सहाय्यानं ते त्या मजल्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्या मजल्यावर पाणी फवारण्याचं काम हे अग्निशमन दलाच्या जवानांकडून केलं जात आहे. त्याचीही दृश्य आपण पाहू शकतोय. खरं तर ती क्रेन सुद्धा त्या मजल्यापर्यंत पोहोचलेली नाहीये, ती क्रेन खालीच आहे, तिथून वरच्या दिशेला पाणी फवारलं जात आहे. अशा प्रकारे अग्निशमन दलाकडून, अग्निशमन दलाच्या जवानांकडून ही आग नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आपण पाहू शकतो जवळपास 4 मजले, 4 ते 5 मजले हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेले आहेत. उंच अशी ही इमारत आहे. सुशांत, ही इमारत साधारण किती मजल्यांची होती, किती ऑफिसेस या इमारतीमध्ये होती, किती ऑफिसेस आज सुरू होती, साधारण किती लोक अडकल्याची शक्यता आहे, काही तपशील येत आहेत समोर?
अग्निशमन दलाने संपर्क साधला, मात्र ही इमारत 7 ते 8 माळ्याची असून वरील जे 4 ते 5 माळे आहेत इथेही आग लागलेली दिसते आपल्याला. आणि ही कम्प्लिटली बिझनेस म्हणजे कमर्शियल इमारत असल्या कारणाने तिथे जे काही डॉक्युमेंट्स किंवा काही अशा गोष्टी असल्या कारणाने आग लागण्याची शक्यता आणि तिथे बऱ्याचशा कमर्शियल इमारतींमध्ये लाकडी काम बरंच केलेलं असतं आणि त्याच्यामुळे ते आग पसरण्याचा संभावना जास्त असते. मात्र आता अग्निशमन दलाच्या माहिती असल्याकारणाने माहिती मिळाल्यानुसार L3ची आग आहे आणि जे 4 ते 5 लोक आत अडकलेल्याचं आता त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे आणि ते रेस्क्यू करण्याचं काम सध्या अग्निशमन दलाच्या जवानांकडून होत आहे. विक्रांत,
बरं, जोडलेलेच राहा सुशांत. ही दृश्य आपण पाहू शकतो. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो वरचे साधारण 4 ते 5 मजले हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेले आहेत. बरं, ज्या मजल्यांना आग लागली होती त्या मजल्यावर आता काहीच शिल्लक राहिलेले नाहीये. अशी दृश्य आपण स्पष्टपणे पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतो. दोन वेगवेगळी दृश्य आपण आत्ताच्या क्षणाला पुढारी न्यूजच्या या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. कशा प्रकारे ही भीषण आग लागली आणि ती आग लागल्यानंतर आता ज्या मजल्यांना आग लागली होती त्या मजल्यांवर काहीही शिल्लक राहिलेलं नाहीये. या परिसरामध्ये धुराचे लोट मोठ्या प्रमाणात पसरतायत आणि जे लोक अडकलेले आहेत त्यांचा जीव कासावीस झालेला आहे. आपण कशा प्रकारे बाहेर पडू शकतो, आपला जीव कशा प्रकारे वाचू शकतो, आपल्याला कशा प्रकारे मदत मिळू शकते यासाठी म्हणून हे सर्व लोक कासावीस झालेले आहेत. ते दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. सर्वात वरच्या मजल्यावरून हे लोक खिडकीतून खाली वाकून बघण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर हे वाकून बघणं सुद्धा धोकादायक आहे, मात्र तरीही इतकी मोठी आग इमारतीला लागली तर मग आपण वाचणार कसे आणि आपण कशा प्रकारे वाचू शकतो, मदत आपल्यापर्यंत पोहोचते का, पोहोचू शकते का याचा अंदाज घेण्यासाठी म्हणून हे सर्व लोक वाकून बघतात. बरं, अग्निशमन दलाचे जवान सुद्धा अगदी शर्थीचे प्रयत्न करतायत. आपल्या जीवावर उदार होऊन आपल्या प्राणांची बाजी लावून हे जवान काम करतायत आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न त्यांचा सुद्धा सुरू आहे. मात्र या आगीचं स्वरूप इतकं रौद्र आहे, इतकं रुद्र असं हे स्वरूप आहे की त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवणं सुद्धा सोपं नाहीये. मात्र अग्निशमन दलाचे जवान मागे हटलेले नाहीयेत. क्रेनच्या सहाय्यानं ते त्या मजल्यापर्यंत पोहोचलेत ज्या मजल्यावर ही आग लागलेली आहे. खरं तर त्या मजल्यापर्यंतही नाही, त्या मजल्याच्याही खालीच हे सगळे जवान आहेत. मात्र तरीही वरच्या दिशेनं पाण्याचा फवारा मारून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र जे लोक आतमध्ये अडकलेले आहेत त्यांचा जीव कासावीस होणं हे स्वाभाविक आहे आणि त्यामुळे आपल्याला कशा प्रकारे मदत मिळू शकेल, अग्निशमन दलाचे जवान आपल्यापर्यंत पोहोचू शकतील का, आपण या इमारतीतून कशा प्रकारे सुखरूप बाहेर निघू शकू याचा विचार करण्यासाठी म्हणून हे सगळेजण अगदी सर्वात उंच मजल्यावरून सुद्धा खिडकीतून वाकून पाहत आहेत. ते दृश्यही आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. आपले प्रतिनिधी सुशांत पाटील आपल्यासोबत आहेतच. सुशांत, आणखी काही ताजे तपशील समोर येत आहेत?
आत्ताच आपण अग्निशमन दलाच्या शी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं ही आग जवळपास 11 वाजता लागली आहे. म्हणजे जवळपास ही 11 म्हणजे आता 11:30 झाले आहेत, अर्धा तास झाला ही आग लागलेली आहे. आणि ही कमर्शियल इमारत असल्या कारणाने बऱ्याच फर्निचर किंवा लाकडी सामान असतं, डॉक्युमेंट्स असतात, मॅट्स असतात, त्याच्यामुळे ती आग पसरायला एवढं त्याला एक अनुकूल असतं की ती सगळ्यावर आग त्या अनुषंगाने पटपट पसरली जाते आणि ह्याच्यावरच त्या लोकांना अग्निशमन दलाला कंट्रोल करणं फार महत्त्वाचं असतं, कारण ती आग एकदा पसरली की आताही आपण पाहू शकतो दृश्यांमध्ये की ती पाचव्या ते सहाव्या माळ्यावर आग लागली आणि ती वरच्या मजल्यांवर पर्यंत पोहोचलेली आहे अगदी वेगाने. मात्र शिडी लावून किंवा क्रेन्सच्या साहाय्याने तरी फवारे मारण्यात येत आहे. काही लोक वरून वाकून बघत आहेत जी अडकलेली आहेत. मात्र हे फारच धोक्याचं असतं. अग्निशमन दलाकडूनही सांगण्यात येते लिफ्टचा वापर करू नये. त्या अनुषंगाने आता ते काळजी करून ते अग्निशमन दल रेस्क्यू करण्याचं काम करत आहेत. विक्रांत.
हे खरं आहे, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे अग्निशमन दल आपलं काम करतंय. अग्निशमन दलाकडून या सर्वांना रेस्क्यू करण्याचाही प्रयत्न सुरू आहे आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचाही प्रयत्न सुरू आहे आणि तशी दृश्य सुद्धा आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतो. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न हे अगदी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर त्या संदर्भातले दृश्य पाहू शकतो. वरचे 4 ते 5 माळे हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेले आहेत आणि ज्या ज्या माळ्यांना आग लागली त्या त्या माळ्यांवर काहीही शिल्लक राहिलेलं नाहीये, हे सुद्धा स्पष्टपणे या दृश्यांमध्ये आपल्याला दिसू शकतं. आजूबाजूच्या परिसरामध्ये काळ्या रंगाचे धुराचे लोट या आगीमुळे पसरलेले आहेत. तर जे लोक या इमारतीत अडकलेत त्यांचा मात्र जीव कासावीस झालेला आहे. आपण कशा प्रकारे वाचू, कशा प्रकारे आपण बाहेर पडू, या आगीच्या भक्ष्यस्थानी आपण पडू नये यासाठी म्हणून त्यांचेही प्रयत्न सुरू आहेत. अगदी वरच्या मजल्यावरून ते खिडकीतून वाकून पाहत आहेत की आपल्याला कशा प्रकारे मदत मिळू शकेल, अग्निशमन दलाचे जवान आपल्याला वाचवू शकतील का, आपल्यापर्यंत पोहोचू शकतील का, याचा अंदाज घेण्यासाठी म्हणून हे सर्व नागरिक खिडकीतून सुद्धा वाकून पाहत आहेत. तर अग्निशमन दलाचे जवान सुद्धा अगदीच मागे हटलेले नाहीयेत, त्यांचे सुद्धा शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. इतकी भीषण आग आहे, या आगीची दाहकता प्रचंड आहे, या आगीची भीषणता प्रचंड आहे, मात्र तरी सुद्धा हे जवान मागे हटलेले नाहीयेत. हे जवान शर्थीचे प्रयत्न करतायत. ज्या मजल्यावर आग लागली तिथपर्यंत क्रेनही पोहोचू शकलेली नाहीये, मात्र त्याच्या खालपर्यंत क्रेन पोहोचू शकले आणि तिथून वरच्या दिशेनं पाण्याचा फवारा मारून हे अग्निशमन दलाचे जवान या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. खरं तर आधी एका मजल्याला आग लागली आणि त्यानंतर ही आग त्या मजल्याच्या वरच्या मजल्यांकडे वाढत गेली आणि त्यामुळे ही आग वाढली. या आगीची भीषणता, या आगीची दाहकता ही वाढत गेली आणि त्याच इमारतीला लागलेल्या आगीचे ही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. मुंबईतील जोगेश्वरीमध्ये इमारतीला भीषण आग लागली. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबईतील जोगेश्वरी पश्चिम परिसरात मोठी दुर्घटना घडली आहे. JMS business centre या व्यावसायिक इमारतीला भीषण आग लागल्याची माहिती समोर आली आहे. ही आग मोठ्या प्रमाणात पसरली असून इमारतीतून धुराचे मोठे लोट बाहेर पडताना दिसत आहेत. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्यात. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू असून आगीचं स्वरूप पाहता ती लेव्हल 2 किंवा त्याहून अधिक असण्याची शक्यता आहे. सुदैवाने या आगीत अद्याप कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाहीये, परंतु मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त होते. आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाहीये. अग्निशमन दलाचे जवान आग आटोक्यात आणण्याचे काम करतायत. अधिकचे तपशील हे अजूनही आलेले नाहीत.